नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मान्सून स्पेशल कुकिंग व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ संपूर्णपणे पाहिल्याच्या नंतर शंभर टक्के खात्रीने सांगते की तुम्ही कधीही बटाट्याचे साल फेकून न देता अशा पद्धतीने मस्त असा भन्नाट असा पदार्थ बनवताल. म्हणजेच जेव्हा केव्हा तुम्ही बटाट्याची भाजी बनवताल तेव्हा बटाट्याचे साल पिलअप करताल तेव्हा ते साल टाकून न देता ह्या बटाट्याच्या सालीपासून अशा पद्धतीने तुम्ही हा पदार्थ बनवताल. हा पदार्थ इतका उत्कृष्ट आणि चविष्ट होतो. मी जेव्हा प्रथमच हा पदार्थ बनवून पाहिला मला हा खूप मस्त असा वाटला आणि भन्नाट असा पदार्थ वाटला. तर तुम्हाला पण हा मस्त असा भन्नाट पदार्थ जर शिकायचा असेल बटाट्याच्या सालीपासून बनवलेला तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking and व्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे, आज कोणवार आहे? हो, आज आहे एकवीस जून दोन हजार पंचवीस, शनिवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या मान्सून स्पेशल कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. करूयात बटाट्याच्या सालीपासून एक नाविन्यपूर्ण उत्कृष्ट ए वन दर्जाचा चवदार पदार्थ. आणि हो, हा पदार्थ कोणता आहे हे तुम्हाला मी व्हिडिओच्या दरम्यान सांगेन. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
ते बटाट्याचे आपले साल असतात, ते बटाट्याचे साल आहेत ना टाकून न देता तुम्ही अशा पद्धतीने हा पदार्थ करू शकता. पहा पावसाळ्यामध्ये पहा आपण स्वच्छ तीन चार पाण्याने चांगले असे हे बटाट्याचे साल स्वच्छ धुवून घेतलेत. म्हणजे जेव्हा आपण बटाट्याचे साल काढतो ना तेव्हा स्वच्छ असे ते बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे, चांगली माती काढून घ्यायची सालासकट आणि मग त्याचे साल काढायचे आणि ते साल आहेत ना छान असे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. आता हे साल आहेत ना पाण्यामध्ये छान असे भिजलेले आहेत.
तर पहा वाईटी फॅमिली, अशा पद्धतीने आपण हे बटाट्याचे साल एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती काही मसाल्यांनी मॅग्नेट करायचे. प्रथमतः एक चतुर्थांश हळद टेबलस्पून घालायची आहे, म्हणजे एक चतुर्थांश टेबलस्पून हळद घालायची. नंतर एक चतुर्थांश टेबलस्पून ह्याच्यामध्ये लाल तिखट, एक चतुर्थांश टेबलस्पून ह्याच्यामध्ये पावभाजी मसाला, तसेच अर्धा टेबलस्पून चाट मसाला आणि चवीसाठी ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर थोडंसं दोन चिमूटभर ह्याच्यामध्ये अद्रकची पेस्ट घालायची. अद्रकची पेस्ट घातल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. चार टेबलस्पून ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं प्रथमतः. नंतर दोन टेबलस्पून यामध्ये आपल्याला राईस फ्लावर म्हणजे तांदूळाचं पीठ दोन टेबलस्पून ह्याच्यामध्ये घालायचे. तसेच हे सर्व आता आहे ना सर्व मिश्रण म्हणजे सर्व मसाले आहेत ना हे सर्व असं ह्या बटाट्याच्या सालींना मॅग्नेट करून घ्यायचं आहे. पहा आता हे सर्व न पाणी लावता आपण हे सर्व अशा पद्धतीने मॅग्नेट केलेलं आहे. न पाणी लावताच हे मॅग्नेट करून घ्यायचं आहे. वरतून थोडंसं पुन्हा अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर घालायची आहे. ही सर्व मिरची पावडर ह्या बटाट्यांच्या सालीला छान अशी मॅग्नेट करून घ्यायची. नंतर पुन्हा ह्याच्यावरती चार टेबलस्पून असे हे बेसन पीठ चोळून घ्यायचं आहे बटाट्याच्या सालींना. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालायचं, गॅसची फ्लेम he low to medium करायची आणि तेल तापलं की ह्या गरम तेलामध्ये मॅग्नेट केलेले हे बटाट्याचे साल आहेत ह्या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पहा आपण हे छान असे बटाट्याचे साल मॅग्नेट केलेले ह्या तेलामध्ये सोडलेले आहेत आणि मस्त असे हे आपण तळून घेत आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा मस्त असे हे आपले बटाट्याचे साल मॅग्नेट केलेले छान असे तेलामधून आपण फ्राय करून काढलेले आहेत. इतके उत्कृष्ट असा भन्नाट पदार्थ होतो ना एक नाविन्यपूर्ण. आणि हा जो पदार्थ आहे ना हा पदार्थ गरम गरम चहासोबत किंवा टॅमॅटो केचपसोबत तुम्ही सर्व करा, इतका मस्त लागतो म्हणून सांगू. टॅमॅटो केचप आणि हे मस्त असे हे बटाट्याचे साल आहेत ना फ्राय केलेले, मॅग्नेट करून फ्राय केलेले बटाट्याचे साल तेलामध्ये, हा हा क्या बात है. इतका तुम्ही जेव्हा स्वतः हा ट्राय करताल ना तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच किती उत्कृष्ट ए वन दर्जाचा चवदार असा हा बटाट्याच्या सालीपासून भन्नाट असा पदार्थ तयार होतो. पहा अचानक जर पाहुणे आले ना तर त्या पाहुण्यांना सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही हे बटाट्याच्या सालीचा असा हा पदार्थ तयार करून देऊ शकता. पहा ते पाहुणे सुद्धा तुम्हाला विचारतील नक्की काय आहे हा पदार्थ, तुम्हाला ह्याची रेसिपी सुद्धा विचारून घेतील. पहा इतका उत्कृष्ट असा होतो. तर वायटी फॅमिली कसा वाटला तुम्हाला आजचा हा मान्सूनस्पेशलकुकिंगव्हिडिओ? आज आपण एक नाविन्यपूर्ण असा हा बटाट्याच्या सालीपासून बनवलेला भन्नाट असा पदार्थ, एक नाविन्यपूर्ण बटाट्याच्या सालीचे चिप्स आवडले का तुम्हा सर्वांना? हो हो, बटाट्याच्या सालीचे चिप्स. तुम्ही इमॅजिन तरी केलं होतं का कधी की अशा पद्धतीने हे बटाट्याच्या सालीचे चिप्ससुद्धा होऊ शकतात? कुणी कुणी अशा पद्धतीने हे बटाट्याचे सालीचे चिप्स असे फ्राय करून खाल्लेत? कुणा कित्येक लोकांना हा पदार्थ माहीत होता आणि कित्येक लोकांना माहीत नव्हता, मला मला कमेंट करून नक्की कळवा. तर वायटी फॅमिली कसा वाटला तुम्हाला आजचा हा बटाट्याच्या सालीपासून बनवलेला एक नाविन्यपूर्ण ए वन दर्जाचा असा उत्कृष्ट नवीन पदार्थ आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ह्या बटाट्याच्या सालीपासून असे मस्त असे हे चिप्स बनवून पहा.
तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण मस्त असे बटाट्याच्या सालीपासून जे चिप्स बनवलेले आहेत चविष्ट चवदार असे मान्सून स्पेशल, हे तुम्हाला कसे वाटले ते. वाय टी फॅमिली तुम्हाला फॅमिली तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध अशा रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.